अक्षता म्हात्रेच्या सासरच्या तिघांना केली अटक, NRI police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. दुर्दैवी अक्षता म्हात्रे ही कल्याण फाटा नजीक असलेल्या मंदिरात तिच्यावर तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून तिची दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या केली होती. या संदर्भात नवी मुंबई पोलिसांकडून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पोलिसांनी अक्षता म्हात्रेचा पती कुणाल म्हात्रे, आई मंदा म्हात्रे व तिची नणंद कडू यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षता म्हात्रे यांच्या वडिलांनी पोलिसांना फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केला आहे. कौटुंबिक वाद होत असल्याने यासाठी अक्षता खूप ताणतणावात होती. तणावातून मुक्त होण्यासाठी कल्याण फाटा घोळ गणेश मंदिरात ती शांतीसाठी गेली होती. परंतु तिथे पुजारीच राक्षसी रूपात असल्या कारणाने तिला चहामध्ये भांग मिसळून तिला पाजले. त्यानंतर हरामखोर पुजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. दुर्दैवी अक्षता म्हात्रेचा मृतदेह शेजारच्या जंगलात फेकून देत पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. क्षणाचा विलंब न करता शिवडागर पोलिसांनी त्या तीन पुजाऱ्यांना शिताफीनं अटक केली होती. आता NRI पोलिसात अक्षताच्या वडिलांनी फिर्याद नोंदवून FIR दाखल केला आहे. त्या फिर्यादीत अक्षताच्या वडिलांनी म्हटलं की सासरकडील मंडळी 10 लाख रुपयासाठी तिचा छळ करत होते, म्हणून कर्ज काढून त्यांना रक्कम सुद्धा दिली होती. तिला मूल होत नसल्याने सुद्धा तिचा शारीरिक व मानसिक छळ सर्रासपणे चालूच होता. एक मुलगा होऊन सुद्धा तिचा छळ हा थांबवला जात नव्हता, म्हणून ती रागाच्या भरात माहेरी आली होती. याचा नवरा म्हणणाऱ्या कुणाल म्हात्रे याला राग आल्याने त्यांनी सासरी येऊन मुलांना जेवत असताना उचलून घेऊन गेला होता. या कारणामुळे अक्षता म्हात्रे मानसिक तणावाखाली तिने आपले घर सोडले होते. जर माझ्या अक्षताला हा त्रास दिला नसता तर तिने घर कदापि सोडले नसते आणि हा प्रकार कदापि घडला नसता. अक्षताचे जीवन संपवण्यामागे कारणीभूत असणारा तिचा पती कुणाल म्हात्रे, आई मंदा म्हात्रे आणि नणंद दीपमाला कडू यांच्या विरोधात नवी मुंबई येथील NRI पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. प्रत्येक पक्षाने, विविध संघटनेने, प्रत्येक समाजाने केलेली मागणी हीच होती की अक्षदाचा नवरा कुणाल म्हात्रे, आई मंदा म्हात्रे आणि नणंद दीपमाला कडू यांना सुद्धा अटक करून कठोरातली कठोर शिक्षा त्यांना सुद्धा झालीच पाहिजे. ती मागणी NRI पोलिसांनी पूर्ण केली आहे. मानवतेला काळीमा फासणारी ही घटना अत्यंत निंदनीय आहे. अशी घटना आपल्या परिसरात घडता कामा नये. याची खबरदारी फक्त पोलिसांनीच नाही तर आपली प्रत्येकाची, प्रत्येक नागरिकाची जिम्मेदारी आहे. कोपरखैरण्याहून बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कोपरखैरणे, नवी मुंबई.